नाद करती का? यावंच लागतंय. कुठं? नाशिकला. कशाला? कशाला? आपल्याकडे आहे two B H K flat. Flat घ्यायला, ते बी नाशिकमध्ये हक्काचं घर. खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. किती किती? फक्त तीस आणि तीस लाखात तुम्हाला two B H K flat आणलाय, तो पण नाशिकमध्ये. तुम्ही बघू शकता, हा आहे हॉल. हॉलला भल्ली अशी मोठी गॅलरी. गॅलरी बाहेर बघू शकता. छान बसायचं पोरांसोबत, मस्त गप्पा मारायच्या, बायकोसोबत गप्पा मारायच्या. चला, तुम्हाला किचन दाखवतो. किचन किचन एकच नंबर आहे. बघू शकता, किचन आहे, खिडकी. ये पा, इथं डायनिंग टेबल ठेवायला जागा आहे. बाथरूम, बेसिन, बेसिन आलं. चला, तुम्हाला बेडरूम दाखवतो. बेडरूम, बेडरूमला एकच नंबर व्ह्यू आहे. बघा, गॅलरी, भल्ली मोठी गॅलरी. अजून एक विषय दाखवायचा आहे. तुम्ही म्हणाल एकच रूम दाखवली, दुसरी रूम कुठे आहे? दुसरी रूम पण आहे. बघा, दुसरी रूम केवढी आहे. दुसरी रूम व्हेंटिलेशन साठी विंडो. एकच नंबर जनाटा दाखवतो अजून एक. हे पहा, बाथरूम. ते पण केवढं बाथरूम आहे बघा. डायव्हर्टर वगैरे एकदम छान पद्धतीचं डायव्हर्टर. वर काय दिलेलं आहे? शॉवर. एकच नंबर. एवढी मोठी मला पुरा टू बी एच के दाखवला. प्राइस पण तुम्हाला कळली आता. प्राइस किती? तीस लाख रुपये खरेदी सहित. जास्त पैसे मागणार नाही, शेवटची फायनल आहे. ते पण कुठं? धात्रक फाट्याच्या जवळ. लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.